मुंबई आग्रा महामार्गावर असलेल्या के.के. वाघ इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये डिप्लोमा अभियांत्रिकी दुसऱ्या वर्षाला शिकणाऱ्या अस्मिता संदीप पाटील या विद्यार्थिनीने हॉस्टेलमध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. काल दुपारीच मुलगी सटाणा येथून सुट्टी संपवून हॉस्टेलमध्ये पुन्हा आली होती. रात्रीच्या जेवणाच्या रजिस्टरमध्येही या मुलीची गैरहजेरी कॉलेज प्रशासनाच्या रेकॉर्डमध्ये दाखवण्यात आली आहे. सदर मुलीच्या आत्महत्येचा प्रकार संशयास्पद असून हॉस्टेल रेक्टरला ताब्यात घेऊन चौकशी करावी अशी मागणी मुलीच्या नातेवाईकांनी केली. तर रेक्टरवर गुन्हा दाखल न केल्यास बदलापूर सारखे आंदोलन करावे लागेल असा मुलीचे वडील आणि काकांनी पोलीस प्रशासनाला इशारा दिला.
की काहीतरी फीज फीज
राहू दे ना लाईट.
माफ होणार आहे.
माफ होणार आहे, तर ते माफ झालेले फीचं तिचे वडील बोलले की तू ते लॅपटॉप घेऊन टाक. एवढे सर्व हेल्दी वातावरण असताना सुद्धा तिने रात्री केव्हा तरी सुसाईड केलेले. तर आम्ही जेव्हा सकाळी आम्हाला डायरेक्ट फोन घरी सटाण्याला कोणालाच आला नाही. इथले ग्युरिडियनला फोन गेला आणि इथे ग्युरिडियन आल्यानंतर त्यांनी सर्व चौकशी केली आणि त्याच्यातनं निष्पन्न काहीच न काढता त्यांनी डायरेक्ट बॉडी जी आहे ती सिव्हिलला ॲडमिट केली पोलिसांच्या याच्यानुसार.
सिव्हिलला गेली.
आणि
पण सकाळी त्यांनी दरवाजा तोडला, हे ते काही सांगितलं नाही त्यांनी. म्हणजे पोलीस येण्याच्या आधीच दरवाजा तोडून आणि हे केलेलं होतं. दरवाजा तोडल्यानंतर मग पोलिसांना त्यांनी कॉल करून बोलवलं. पोलिसांनी नंतर मग ते सिव्हिलला नेलं. जे नातेवाईक होते ते आले, ते त्यांच्यासमोर त्यांना सिव्हिलला घेऊन गेले.
त्याच्यानंतर
<clears throat> त्याच्यानंतर ते आम्ही तिथे गेल्यानंतर आम्हाला फक्त उडवाउडवीची उत्तरं दिली. ते तर माहितीनुसार तिचे सुसाईड नोट आहे, ती सुसाईड नोट पण दाखवली नाही, रजिस्टर दाखवत नव्हते.
रजिस्टरमध्ये म्हणजे आम
3 दिवस 3 तास दाखवले.
पोलिसांच्या समोर 2 तास पोलिसांच्या समोर 2 तास आम्हाला मधलं रजिस्टर दर दिवसाची हजेरी पट होते ना ती दाखवली नाही.
एवढा वेठीस धरले त्यांनी.
पोलिसांच्या समक्ष आम्हाला 2 तास वेठीस धरलं.
वेठीस धरल्यानंतर ते उडवाउडवीचे रस्ते नंतर ते दबावानंतर त्यांनी ते रजिस्टर काढून दिलं.
त्याच्यानंतर परत उडवाउडवीचे उत्तर दिली की प्रथमदर्शनी सांगण्यात आलं की दरवाजाला एक होल होतं, दरवाजा होलमधून बघितलं तिथून काही दिसत नव्हतं. नंतर आम्ही खाली वाकून बघितलं म्हणजे तिथून आम्हाला तिचे पाय दिसले. पण तसं प्रत्यक्षात आम्ही दरवाजाजवळ गेलो, दरवाजाला एकही होल नाही आहे आणि खाली वाकून आम्ही पण बघितलं आणि PI साहेबांनी पण बघितलं की तिथनं काहीच आतमध्ये दिसत नाही, तरी अशी उडवाउडीची उत्तर देते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जर काल रात्रीपासून त्या मुलीचं असं झालेलं आहे तर 10 वाजेपर्यंत ती मुलगी जर जेवायला जात नाही तर तिचा काही तपास मात्र काहीच केला जात नाही.
जेवायला जात नाही.
दुसरी गोष्ट, आतमध्ये कुठे CCTV कॅमेरे नाही आहे. मग यांचा या अनागोंदी जो कारभार चालू आहे हा कशामार्फत चालू आहे, कशामुळे चालू आहे?
सखोल चौकशी करून दोषी विरुद्ध कारवाईची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मुकेश शेवाळे यांनी केली.
आमची एक मिनिट, आमची भूमिका असंच, आम्हाला फक्त मुलींच्या बाजूने एकच न्याय पाहिजे की पोलीस प्रशासनाने मदत करायला पाहिजे. आम्हाला तीन मुद्दे आहे, त्याच्यातला एक मुद्दा की काही जण म्हणतात चिठ्ठी होती, काही जण म्हणतात चिठ्ठी नव्हती, आम्हाला ते क्लिअर पाहिजे. दुसरं, मुलीचे आईवडील किंवा नातेवाईक येईपर्यंत ती बॉडी इथून हलवायला नाही पाहिजे होती, तर ते येण्याच्या अगोदरच बॉडी सिव्हिलला होती. तर हे चुकीचं आहे, कारण की मुलीची जबाबदारी हॉस्टेलवाल्यांची, कॉलेजवाल्यांची, त्यांनी मुलीच्या नातेवाईकांची वाट बघायलाच पाहिजे होती की त्यांचा फेस करायला की हे असं असं झालेलं आहे, त्यांनी बॉडी नेलीच कसं काय. तिसरा प्रश्न की हे दररोज एंट्री करता की जेवण झाल्यानंतर मुलीची किंवा हॉस्टेलमध्ये जाताना, तर काल ती मुलगी ॲबसेंट आहे रजिस्टरमध्ये, तर मग यांनी चौकशी का केली नाही? मुलगी रजिस्टरमध्ये ॲबसेंट दाखवते, तर मग कुठे गेली, काय गेली? आणि दुसऱ्या दिवशी आत्महत्या होते. तर यामध्ये 3-4 प्रश्न आहे. तर पोलीस प्रशासनाच्या पूर्ण कारवाई करावी, कठोर चौकशी करावी आणि जे आहे ते आम्हाला क्लिअर करावं, हीच आमची विनंती.
या घटनेसंदर्भात तिच्या कुटुंबियांनी केलेल्या सर्व तक्रारीची पोलीस चौकशी करत आहे. व्यवस्थापनाकडूनही चौकशी केली जाईल. महाविद्यालय कर्मचारी व्यवस्थापनेचा या घटनेत प्रथमदर्शनी कोणताही संबंध नसल्याचे के.के. वाघ अभियांत्रिकी महाविद्यालयाचे संचालक अजिंक्य वाघ यांनी सांगितले.
सकाळी जेव्हा विद्यार्थिनींनी त्यांच्याबरोबरची जी त्यांची मैत्री Asmita Patil computer department SY डिप्लोमामध्ये शिकत होती आणि तिला कॉलेजला जाण्याकरता त्यांनी दररोजप्रमाणे जसं उठवता एकामेकीला तसं त्यांनी हे केलं, पण तिचा काही रिस्पॉन्स मिळत नव्हता. त्यांनी लगेच आमच्या ज्या रेक्टर मॅडम आहेत त्यांना ते कळवलं. रेक्टर मॅडम आणि ज्या काही 5-6 मुली होत्या त्या त्या रूमच्या तिथं गेला. त्याच्यानंतर मुलींनी तिला फोन केला, मोबाईल वाजत होता, आतून तिचा काही रिस्पॉन्स येत नव्हता. मॅडमनीही खूप हे केलं की अरे आवाज द्या, काय तू कुठे आहे, बाथरूममध्ये आहे का, पण कोणत्याही प्रकारचा रिस्पॉन्स मिळाला नाही. मुली घाबरलेल्या होत्या. मुलींनी मुलींच्या बाथरूममधला जो कपडे धुण्याचा दगड असतो तो दगड घेऊन त्यांनी तो तोडला, ते हे तोडलं आणि तोडल्यानंतर बघितलं की समोर ती फॅनच्या तिथं असं दुःखद घटना ती समोर आली त्यांच्या. आणि त्याच्या लगेच नंतर आम्ही आडगाव पोलीस स्टेशन ला फोन करून ते कळवण्यात आलं आणि त्यांचे जे लोकल गार्डियन होते इथे, त्या लोकल गार्डियनला, तिच्या मावशीला आम्ही फोन करून कळवलं, तिच्या भावाला आम्ही फोन करून कळवलं आणि पुढे पोलीस प्रशासनाने तसं सगळं तपास चालू आहे. तेव्हा जेव्हा त्यांनी खालून बघितलं तर म्हणजे काही विद्यार्थिनींनी ती दरवाजा उघडत नव्हती म्हणून खालून दरवाजाच्या खालून बघितलं तर ती उभी दिसत होती.
आणि ती एक्झॅक्ट फॅनच्या खाली उभी दिसत होती. त्यांना वाटलं की ही काय बा हे, म्हणून मुलींनी बा काही आपण तिला प्रयत्न हे करू शकतो का, मदत करू शकतो का, त्या दृष्टीने मुलींनी तो दरवाजा तोडून पहिलं तिला अप्रोच करायचं बा, तिला हे करायचं म्हणून तो प्रयत्न केला. नाही सर, त्यांनी आम्ही ते सगळं बघितल्यानंतर मुली खूप घाबरल्या होत्या. मॅमनी सगळ्या मुलींना सांगितलं की तुम्ही बाजूला व्हा. पोलीस येईपर्यंत त्या रूममध्ये कुणीही आत गेलं नव्हतं.
या प्रकाराने विद्यार्थिनींमध्ये खळबळ उडाली असून भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. याबाबत अडगाव पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन खैरनार अधिक तपास करीत आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.